नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळच्या पारी आणि आज दिवसभर 4-5 दिवस जरा थोडी दगदग झाली, त्यामुळं आज दिवसभर आरामच चालला होता. सकाळचा नाश्ता दुपारी आणि सकाळची आंघोळ संध्याकाळी. पूर्ण कंटाळवाणा दिवस होता आजचा, झोपून काढला दिवस आज.
जात ना आता जात.
आता मस्त आंघोळ वगैरे झाली आणि जायचं थोडं आता फिरायला गावामध्ये. आणि इथं घरात काहीतरी काम चाललं यांचं. ही आपली आई आणि हे आपले वडील, मी भाऊ म्हणतो यांना. लसूण उपटून आणलाय रानातून आणि काम चाललंय हे निसायचं. काय काय गावाला कसं काय वाटतंय? गावाला कसं काय वाटतंय आल्यावर?
भारी वाटत लय भारी.
हं, होय का? आता गाडी चढू नको, गाडी बंद कर पहिली.
मी सांगितलं तेवढंच कर.
काय सांगितलंय मला सांग पुन्हा एकदा.
सांगितलं आता परत परत नाही सांगणार, तेवढं सांगितलं तेवढं कर.
एकदा सांग, एकदा सांग. आणि कशाला लागतात ते पण सांग, म्हणजे मला ते तुला तू अडीच नाही, तू मला 5,000चा हिशोब दे महिन्याला, का मला 5,000 लागतात तुझ्या अकाउंटला दर महिन्याला, ती 1 तारखेला 5,000 पाठवते, पण मला हिशोब सांग एवढं पैसे मला <laughs> सांग.
मी कशाला लागतात ते नाही तुला सांगणार मला. तुला काय हिशोब मी सांगते ना, तू टाकून बघ, मी माझा जेवढा खर्च होतो का नाही तेवढा तुला सांगेल.
अगं पण मला सांग ना आधी, तू एवढा खर्च माझा होतोय आणि मला लागतात पैसे.
अरे बाबा तू टाक टाक तेवढं, मग तुला सांगन माझा खर्च झाल्यावर.
कुठे गेला होता? होय हो. हॉटेलला जेवायला. आवरा मग आणि चला.
हॉटेलला जायचं
चल ना बरं, तुला यायचे का नाही यायचे मग?
मनीषा ताई, चला चला मग.
तुझं कॅन्सल आहे का आज यायचं?
मग चेक करायला येऊ का मग?
मग जाऊ तिकडे जाऊन तसंच जाऊ.
नसं यायचं तर मग राहू दे, आम्हाला बँकेत जायचे, आम्ही चाललो होतो म्हणलं तिकडंच राळेगणला जायचो, तसं पुढं जावळ्याला गेलो असतो.
हा.
मग आता तुला नाही यायचं, तुला तुझ्या डोक्यात काहीतरी काळं बेरं शिजतंय, तू कशाला येते?
हो.
काय नाही काय नाही तसं काय नाही.
जाऊ दे मग, नको येऊ. मी म्हणलं नेतो तर मग बाईने कॅन्सल करून टाकलं, पाहिलं का?
अरे तसं काय नाही.
मग चल की मग आता.
मनीषाला कुठे यायची?
तिला जायचे मनीषाला भेटायला.
आम्हाला मनीषाला भेटायला.
मनीषाला
हा शिरूरमध्ये.
मग आपण जाऊ, बघू आले का काय काय. एवढं ते डोक्यावर आहे.
आपल्याला जमन का बघा?
हा मी बघत आहे, चला तुम्ही.
जमत? <laughs>
मी काढून घेईन, चला. तुम्हाला तुम्हाला देते ना.
मग जमतंय म्हणल्या पैसे काढायचं जमत असेल. चल मग घेऊ काढून, जाऊ दे. हिला तरी काय करायचं, 6 महिने झाले तसंच पडल्यात खात्यावर.
तुम्हाला लाख रुपये आलं तरी तुम्हाला पुरायचं नाही.
त्याला लागन तिथं, तिथं त्याला लागन किडी त्या पैशाला काय करायचं बँकेत एवढ्या दिवस.
त्याला लिंबाचा पाला घालून ठेवा.
<laughs> लिंबाचा पाला दे पिशी भरून, त्या पैशाला लावून ठेवून तिथं, नाही तर किडपीड लागायची वगैरे त्या पैशाला.
त्या पावडरच्या पुड्या भेटतात त्या आणून.
म्हातारपणाची तयारी करायला चालली.
<laughs> ते उगाच तोंड नको वाजवा माझं शिवा.
<laughs>
तुला सांगितलेलं तेवढं कर.
चला बरं.
चला की मग करायचं आणि त्याला काय तेव्हा.
मला ते खात्या आहे का नाही ते माझं मला माहिती नाही अजूनपर्यंत, तुला काय सांगू?
तू झोप जरा. तू कुठे गेला होता? कुठे गेला होता?
तुझं ATM काढून देतो तुला त्या खात्याचं. आता येताना घेऊन येतो ATM एक. आपलं लागलं का थोडं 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 काढाय त्याच्यात.
मी त्यातलं नाही काढणार, तुझ्या याच्यातलं तू टाकायचं मला. मला नाही बाकीचं काय माहिती, सांगितलं तेवढं कर.
अय्यो देवा.
हा, अरे देवा बिरे देवा नको करू.
2500 का?
हा, नाही अडीचच टाक, मला नको पाच नको.
का 5000? का बरं? तुला किती पाहिजे रे महिन्याला? ए टाक्या,
8,000.
तुला 8000 पाहिजे काय? आजीला 2-2,500, तुला 8000. हे तुला किती पाहिजे महिना? हिला 5000. देवा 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 देवा, खर्चच खर्च आहे आज तर नुसता.
हा, कोणाचा आला खर्च तुला लगेच? खर्च खर्च कोणाला लागायचा?
आधी उद्यापासून तुझ्या सगळा खर्च बंद, चॉकलेट बंद, बिस्किट बंद, आईस्क्रीम बंद, सगळं बंद.
दादा, तो डब्बा दे रे बाळा.
का म्हणजे? का म्हणजे इथं पैसे किती वाटावं लागतात मला पाहिलं नाही का तू? आजीला, तुझ्या आईला, तुझ्या बाबाला, वरून तुझ्या खर्च वेगळाच. हं, तुझ्या खर्च वेगळाच. बरं तुम्ही सांगू नका आईला, आपण बँकेतून आलोय. तर मित्रांनो, आम्ही बँकेत आईने आम्हाला पैसे बघायला सांगितलं होतं, लाडक्या बहिणीचे किती आलेत किती नाही. आम्ही बघून आल्यात, तिचं सगळं हप्ता आलेलं आहे. पण आता आला तिला आम्ही फसवणार आहे की तुझ्या खात्यावर काही चालत नाही म्हणून. बघू आता तिची काय रिॲक्शन राहते. या ठिकाणी बसलेली आहे आणि वाट बघत आहे आता कधी येतात आणि कधी माझ्या खात्यातलं पैसे सांगत. तर बघू आता काय हिची रिॲक्शन राहते. कुठं? पाठीमागं चल, पाठीमागं चल, गाडीत नाही, गाडीत नाही. हे भू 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 भू, बाजूला बाजूला बाजूला, गाडीत नाही, गाडीत नाही बसायचं बाळा. नंतर नंतर नंतर. कुठं बसायचं तुला सांग, कुठं बस? हे पहा गाडी बँकेत
मग काय, मग काय बघितलं?
ऊसाचं आलं होतं पैसे, ऊसाचे पैसे आलते आपले.
हा, माझं बघितलं
तुझं गेलं ते जणू, हा गेलो होतं.
काय झालं?
त्याच्यात ते फक्त 1500 रुपये दाखवते.
तुला आता चप्पल टाकीन मागून 1500 रुपये
अगं खरंच 1500 रुपये त्याच्यात.
4,500 रुपये त्याच्यात जमा झालेले.
तुला मी काय म्हणलं होतं आधी?
तुला मेसेज आला होता.
तुला मी आधी काय म्हणलं होतं?
काय म्हणलं?
पैसे काढून घे म्हणून. ते पैसे मायनस दाखवते 4500 रुपये, फक्त 1500 रुपये प्लसमध्ये दाखवते.
म्हणा आई शपथ.
शपथ, फक्त 1500 रुपये ते मी खात्या उघडताना टाकलं होतं का, तेवढंच पैसे फक्त.
कशामुळे ते माघारी गेले?
मग तुला मी सांगतो काढून घे, काढून घे. नाही नाही, राहू दे माझं त्याच्यातच.
बसा बोंबलत आता. आणि त्यातली त्यात गाडी इथं आणून लावली का? ती चेकिंगला तिथं दाखवली त्यांनी का यांच्या दारापुढं गाडी आहे म्हणून.
कोण आलं होतं चष्मीला इकडं?
अरे इथं लिहून दिलं असं कोणतरी.
म्हणतो हा तुमचा कोणी केलं होतं सरकार पुढं माघारी पैसे घेतो का?
कधी म्हणली होती तू काढायचे म्हणून?
मागच म्हणले होते मी मपलं जाते येते घेऊन.
अगं मी तुला म्हणलो होतं आई तू पैसे काढून घे, एवढे दिवस पैसे ठेवू नको, नाही तर ते सरकार ध्यान ठेवून दिलंय म्हणजे ते लक्ष.
तू खोटं नको बोलू. मी तुला फोन करून विचारलं, म्हणलं मला जायचंय ते बँकेत बघ ते पैसे काढून. मला म्हणला हा सरकार जमा करून घेते, काय सांगते तू.
मग आता बसा बोंबलत.
म्हणलं पुढं कोण नाही घेत, म्हणला राहू दे म्हणला.
तेवढं 4.5 आलं होतं ते घेतलं असतं काढून काहीतरी झालं असतं, ते सुद्धा पाहिलं असतं. ते 1500 रुपये राहिले फक्त माझं, ते पण मी दिलेलं आहे त्या खात्यावर. खातं उघडा कोणी दिलं तर 1500 रुपये?
काय दिलं?
आणि मग तेवढंच 1500 रुपये राहिले फक्त. ते आम्ही त्या साहेबाला विचारलं नाही, बोललो अहो याच्यात तर हप्ता जमा नाही झालं का? ते म्हणले हप्ता काय जमा झाले तर म्हणले ते उलट 4.5 आलं होतं ते सुद्धा.
जाते ना उद्या.
उद्या जाऊन काय करीत तू?
परत बघते पुस्तक.
जा योग्य तर छापून आणलंय बघ त्याच्या तुला आकडे तर कळत असेल ना.
काय काय छापत आली?
पुस्तक छापून आणलंय पासबुक तुझं, तुला खरं वाटत नाही म्हणून.
हा
मला माहित होतं तुला खरं वाटणार नाही, तुला माझ्या विश्वास बसणार नाही. सविता आईचं पुस्तक दे रे तिच्याकडं.
आता मला नाही काय तुम्ही वाटत तिथं काय दाखव नाही दाखवलं. पण 4:30 आलो होतं तिच्या.
1500.
मायनस दाखवते ते 4.5, ती घेतलं सरकारने माग तुझ्या लाडक्या भावानी.
ही गाडी कुठे आहे?
माझा एकनाथ भाऊन, माझा देवा भाऊन, त्यालाच मतदान करणार. बसा बोंबलत आता 5 वर्ष तुम्हाला.
आता परत कुठं जायचं?
परत कुठं जाणार 5 वर्ष आता बस तुम्हाला लुटून घेतलं काय काय.
आता परत म्हणा
तुम्ही लाडक्या बहिणी तुम्हाला फार हे करून टाकलं त्यांनी.
परत गरज नाही लागायची.
त्याला काय गरज लागायची का? मतावर ते उपाशी बसलाय का? तो नाही केलं तरी त्याला काही फरक नाही पडणार. पण ते दिलं होतं प्रेमाने, ते तरी घ्यायचं पदरात पडून ना तो.
सारेच करणार आहे.
अहो मी तिला सांगत होतो पैसे काढून घे, एवढे दिवस जर ठेवलं तर पैसे ती कापून घेते माग. का चेहरा पाडला एवढा तो?
अरे पण ते पैसे आलं होतं ना, काय माघारी गेलं मला तिथं छेडा होत तू.
बसा बोंबलं दादा. कोणती ती म्हण आहे ना, काय म्हणे ती एक, हॉटाला ना पोटाला. होय होय काय, हॉटाला ना पोटाला घाला कुत्र्याच्या बाड्या, काय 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 ती म्हण, काय म्हणे का ती?
पोटाला ना पोटाला घाला कुत्रे.
काहीतरी आहे.
<laughs> अशी गंमत झाली तुझी आता. आईला अवघडच काम झालं हो. पुस्तक बघ ना, तुला कळत असलं तर.
आता मला कळत असेल.
तिला दाखव ना.
बघितला.
सविता, दाखव का तिला पुस्तक?
आता मला नाही कळत एवढी शिकलेली नाही.
मग तू काय ठरवलं होतं त्या पैशाचं, काय करायचं होतं तुला?
आता काही केलं असतं माझं, तसंच ठेवायचं होतं मला जपून.
तू जपून ठेवायचं ना, आता त्याला लागल्या होत आहे. मी तुला सकाळीच नाही म्हणलं.
आणि मग त्याच्या एकनाथ साहेब म्हणत नव्हते,
<coughs> काय?
हा लोक म्हणले पटकनी काढून घ्या नाही तर तुमचं माग सरकार जमा करीन जमा करीन.
अगं ही राजकारणी लोक असते, त्यांच्यावर लय विश्वास नसतो ठेवायला डोळे झाकून. हं.
राजकारणी म्हणा आता परत काय तू उभं नाही राहायचं का म्हणा, असं नाही फसवायचं.
मग आता समजा एकनाथ शिंदे जर आला तुझ्याकडे मत मागायचं, देशील का मत पुन्हा?
हा, मग पैसे आले तरी.
<laughs> दिलं तर प्रेमाने, तू प्रेमाने घेता नाही आलं तुला. तू काढून, मी म्हणतो काही केलं असतं त्या पैशाचं तू.
म्हणलं होतं पण अरे तूच म्हणला होता.
काय म्हणलो तुम्ही?
मला म्हणला पैसे नको काढू, कुठं जात नाही, कोणी काही सांगन कोणी काही.
आई तू असं बोलू नको. मी तुला किती वेळा म्हणलं, तुला सकाळी पण मी म्हणलो होतो तू पैसे काढून घे बरं का ते.
सकाळी म्हणला, आता सकाळचं ते तर कवाच गेला असेल आधी.
हं.
आता सकाळचं काय, सकाळी बघायला गेले असते तर तेच झालं असतं शेवटी.
ते आधीच गेलं बमलाय, 6 महिने झाले.
मग बाकीचं काय झालं?
अगं बाई, खा ना आता, आणल्यात का ते काय टाकून द्यायचं का?
अवघड काम झालं तू इथं. मोठी गंमत झाली. त्या मनीषाने काढून आणलं, बरं बरं झालं उलट. तिने ते 4,500 काढून आणलं होतं, आहे का माहीत?
पैसे आणले.
आणि मग मनीषा, तू 4,500 काढून आणले होते ना? बघ ती शानी झाली.
माझं मी तेव्हाच काढलं होतं.
हो का?
मग मी म्हणलं जाईन मागं.
माझा फोटो कुठे?
चाललं होतं माणसांचं गोंधळ मध्ये
मी माझा फोटो दाखवते.
तू होती का तिथे?
मागं जाईन मागं जाईन. कुठं? नाही बाई, मी गाडीतच बसले होते.
माझे
तिच्यातच गेला.
मी दोघांचीच काहीतरी शाळा केली.
ती नव्हती, सविता सुद्धा गाडीत होती.
नाही नाही, वहिनी पण गाडीतच होती.
आणि आल्या मनीषाला कळतंय ना पुस्तकातलं.
काहीतरी खोटं बोलायचं.
मला काही कळत नाही काय.
मनीषाला कळतंय पुस्तकातलं.
अरे बाबा पैसे नाही जाती माग त्यातल्या.
सोने, ते पुस्तक आण ग.
गेले किती जणांचे गेले?
जाते बाई. पुस्तक आण, तिला दाखव.
किती काही खाते बघून आले पण त्यांना का आठवत नाही.
तुम्हाला कळालं
गेलं.
बघायची का पुस्तक? दाखवू का? ऐ.
काय दाखवते पुस्तक?
तर तिला कळत असेल ते काय राहायला.
आ?
बघ ना एकदा तुझ्या मनात समाधान कर तेवढंच.
मग तुला खरं वाटल, तसं नाही खरं वाटत.
जाऊ दे, मरू दे, गेलं पण मी याच्याकडून उकळीते ना,
<laughs> माझ्याकडं काय झाडाचं पैशाचं झाड आहे काय माझ्याकडे?
तुझ्याकडूनच घ्या ना
अरे
मग तुला मी सांगत होतो पैसे काढून घे, तुला नाही, तू म्हणली नाही नाही माझं वाढन पैसे, अजून 1500 येतात, अजून 3000 येतात, बस बोंबलत आता 1500 राहिलं, सगळंच राहिलं.
पैशाचं झाड नाही तुझ्या. मी म्हणलं आता कमीत कमी म्हणलं 9-10 हजार पोतर गेला असेल माझा balance.
Thank you बाळा.
तो म्हणतो आलं ते गेलं, म्हणलं आता काय खरं नाही झालं. असं सरकार एवढं फसवफसी करीत असं काय माहिती.
तुला मी काय म्हणलो, तुला मी असं कधी म्हणलो तू पैसे काढू नको आई?
म्हणला होता बाबा.
हा.
मी म्हणलोच नाही आहे तुला असं पैसे तू काढू नको. उलट मी म्हणलो होतो तुला तू ते पैसे काढून घे.
अरे बाई मला म्हणली होती, आई तू पैसे काढून घे.
पोत नाही
मी काढलं बाई. सावळीचा बाप म्हणला का पैसे काढून घे नाही तर तसेच मागे जायचे.
बनेल आहे का?
आणि मी पण तुला म्हणलो होतो, मी पण तुला बोललो होतो ही गोष्ट.
पैसे काढून आणले आणि मी म्हणलं सुभाष मी जाते बाई अशी अशी. म्हणतो काय बाई जाय कधी आणि सरकार कुठं मागं पैसे
मी कधी म्हणलं आई काहीतरी काय बोलती का तू, माझं नाव उगाच घेती. तुलाच ठेव साठवून साठवून काहीतरी बनवायचं होतं आणि मला सांगते का तू म्हणला असेल तसं.
हा, ते 2 लाख.
तू आज सुद्धा तयार नव्हती आई, आज सुद्धा मी तुला म्हणत होतो हा मला नाही काढायचं, मला तसंच ठेवायचं.
तू आता घरात
आणि आता मला सांगते का तुझ्यामुळे मी नाही काढलं. काय लबाड बोलती आई.
मग तो माझ्या ते पैसे तो वर पडताय.
<laughs> माझा काय संबंध आहे त्या पैशाचा?
त्यामुळे मी तिकडे अडकले, मला पैसे जाता नाही आले, काढता नाही आले.
त्याच्यावर तुझ्या 50 चक्रा झाल्या इथं तरी तू गेली नाही.
50 चकरा झाल्या आणि माझ्या एक दोन चकरा झाल्या, बाकीच्या किती नाही झाल्या.
अरे पण त्या 2 चक्रा एखादी चक्कर तिकडे मारायची होती.
आता चक्कर मारायला मला टाइमच नव्हता.
हा टाइम नव्हता, मग 2-2 3-3 दिवस राहून आली इथं.
मी न 8-9 9 वाजता मी पुण्याला जात होते आणि मी का चक्कर मारायची 9 वाजता गेलते बाबा.
अरे पण दिवसभर त्या दिवशी इकडं आत्याला भेटायला, आत्याला का आत्याच्या सुनाला भेटायला आलती.
अरे मग त्याच दिवशी ना, मग त्याच दिवशी आले होते बाबा, त्याच्यावर मी का आले होते.
माझी पर्स नाही का तिथं?
मग आता काय का, आता अवघडच काम झालंय तू इथं.
मी तुझ्याकडूनच घेणार, मला काय
मशीनवर बघ नाही तिथं बी आपलं.
माझा काय संबंध आहे बा पैसे द्यायचा?
पूर्ण द्यायचं तो द्यायचा.
किती द्यायचं?
किती माझं जेवढं 10,000चा बॅलन्स तेवढा.
10,000 आता ते सरकारने घेतलंय. सरकार तू मी काय तुझं सरकार आहे काय माझ्याकडून घ्यायला?
सरकार म्हणला तुला टाइम नाही झाला काढायला, मग मी काय करणार, मग त्याची भरपाई तो करायची.
पण माझा काय दोष आहे त्या सुनाला बोल ना, तुझ्या सुनाला बोल.
सुनाचा काय दोष आहे?
हा सुनाचा काय दोष आहे म्हणजे?
दर महिन्याला तर येत होत्या इकडं, हे काम आहे माझं ते काम आहे.
हा
अगं मग महिन्याला येत होते, मग एकच दिवस मी यायची
मग तेव्हा जायचं होतं भाऊला घेऊन.
आता पैसे नाही तर म्हणते तुझ्यामुळं पैसे माझे गेले.
इकडं.
आता मी हिला कधी बोललोय बाबा? हं?
तिला वाटलं मग बावळ्या लगेच हजार द्यावा.
बरोबर बरोबर भाऊ, तिला वाटलं इथं बावनला नेलं, मी बावनला वाटत का बावनला द्यावं लागते 400-500 रुपये.
आता ती सकाळी तरी तयार होत होते ना यायला.
सकाळी तिला वाटलं सुभ्या, ऐक ना ऐका ना भाऊ, मी म्हणलं हिला, ही म्हणली मला 400 रुपये दे. म्हणलं काय लागत? म्हणली मला जरा त्या बँकेत जायचे आणि पैसे चेक करायचे. म्हणलं असं कर सविताला आणि मला जायचे, तू पण चला आमच्यासोबत. बाईने कॅन्सलच करून टाकलं. तिला वाटलं ह्यो गेला बाई, ह्यो काढून घे पैसे.
काढून
पहिला अवघड काय मग, एवढा अविश्वास माणसाने दाखवते तू, त्यामुळे तुझ्या पैसे गेले बरं का अकाउंटमधून.
सरकारी ते
होय भाऊ, एवढा अविश्वास दाखवते घरातल्या लोकांच्यावर, त्यामुळे ते पैसे गेले याचे.
मला काही
मला नाही बाकीचं माहिती, तो पैसे माझं
माझा काही संबंध नाही ते एकनाथ साहेबांना फोन लावून त्यांना विचार माझे पैसे काय केले म्हणून.
तो पैसे माझं तो पैसे भरायचे,
मतदान तू त्यांना केलं तर मला नव्हतं केलं.
त्यांनी रिटर्न पैसे मागे घेतलेच नाही.
घेतल्यात पैसे, मायनस पैसे दाखवतोय तू 4,000-4,500 रुपये. आता काय सांगू तुला?
तिथून पुढं तुला हे बी नाही आलं, मेसेज नाही आला.
मी सांगतोय ना, मला मेसेजच नाही आला. मी माझा आता माझा अकाउंट, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे तुझ्या अकाउंटला, कमीत कमी मेसेज तर यायला पाहिजे होता ना.
त्याच्याकडे गाडी मी चांगलं हिला सांगत होतो. गाडी पैसे मागं राहतात.
ते गाडीने गोळ केला अख्ख्या तुया. ही चार चाकी उभी राहिली दारापुढं आणि सगळ्याचा पैशाचा बट्ट्याबोळ झाला ग.
ते आता ते कायला बागा येतात सुभाष एवढ्या लांब.
काय खरं नाही. सगळ्या चेक केल्यात आई. ह्या अंगणवाडीच्या बाया आहे ना, यांना चेकिंगला लावलो.
हा का?
हा, आलं असेल एखादी बाई चेक करून गेली असेल. त्या आहे यांच्या घरापुढं तर गाडी आहे सुशाबाई, लगेच नाव कट.
हा का?
मग
इथं न येताना कोणी सांगू शकतो ते. गाडी इथून.
मग बघू दे, तू दे मला.
हा,
तू दे.
मी तर देईन म्हणाय, पण आता ते हातात आलेलं पैसे गेलं ना तुझ्या चुकीमुळं.
जाऊ दे मग आता काय करू. मला नाही राहिला कोणावर विश्वास.
ते जाय ना घरी.
मी म्हणलं कोणाला गावात येऊ.
अहो सकाळी सुद्धा ही तयार व्हाय ना, मी म्हणलं की जायचंय, म्हणली मला जायचंच नाही, माझं कॅन्सल करते आणि मनीषाला म्हणावं जा. <laughs> एवढी
काही भाऊ तिथं पार मरण तरी नाही आता तिकडे.
मला म्हणले
बुडाला ना तिकडं.
मला 1000 रुपये द्यावा लागेल. म्हणलं मरू दे यांना नेऊ तर 1000 रुपये कट होते ना.
बुडालं तरी चालेल पण तिकडे जायचं.
कोण भाऊ म्हणत होते काय म्हणले?
हा म्हणले मला नेलं मला 1000 रुपये द्यावा लागेल. म्हणलं मरू दे बाबा, राहू दे म्हणलं.
आता तुला तीन झालं ना.
ती 3.5 तुला राहिला असता आई ग, काय खरं नाही.
हा, आता असं माहिती नव्हतं ना बाबा कट होईल म्हणून.
मग ते म्हाताऱ्यावर तरी थोडा विश्वास ठेवायचा ना.
माझं तिकडे वाढ भावलाही पैसे द्यायला नको. सगळंच वाटलं.
बसा बोंबलत आता, भाऊ राहिले आणि सगळेच राहिले.
तुम्ही बसा गप.
आता उद्या तू जाणार का चेक कराय?
आता काय डोंबले जाऊ का उद्या? काय जाऊ चेक करायला आता तू
हाय ते 1500 दान काढून बाकीचं वर जाऊ दे,
ते 1500 आहे.
ते सुद्धा जाईल. तेव्हा अजून महिन्यात जर ते नाही काढलं तुमचं खातं ब्लॉक आणि तुमचं ते 1500 सुद्धा मायनस मध्ये जाईल, जसं 4.5 गेलंय तसं.
आल्या आल्या तिकडे यांनी ते दोन
तू म्हणला होता की आई पैसे नाही जाणार, तू राहू दे.
मी नाही म्हणलं आई तसं, मी उलट म्हणलं होतं तुला पैसे पैसे तू काढून घे, पैसे कधी पण मागं जाऊ शकतात.
नाही तर मी काढून कवाच आणलास.
तू म्हणली हा पुढं जाते तवा, उलट अजून पैसे येते ना, मग जास्त कमी झाल्यावर काहीतरी करीन मी, असं तू म्हणली होती मला.
हा म्हणलं मला मनी करायची होतं म्हणून म्हणलं मग सांगायला.
मग आणि मग किती हजारात होत्यात म्हणे?
हा काय
किती हजारात होत्यात मनी? किती हजारात होत्या तुये?
झाला 6-7 हजार रुपये झाला लागला असते. 8-10 7-8 हजारापासून गेला.
मग तुला मी 14,000 रुपये देतो. 14,000त होत्या का?
हा हा होते.
14,000त होत्या नक्की? हां, मग चल उद्या बँकेत जाऊ, तुला 14,000 रुपये देतो आणि करून घे मग.
हा देतो ना.
जमन ना?
हा जमल ना.
हां नक्की का?
हा
मग उद्या चल, आहे तुझ्या खात्यावर 14,000 रुपये.
हा खरंच. अरे काय मला बात मारतो तू.
14,000त करून घेतोय म्हणे, काय करायचे ते.
मग तुला लढताना उड्या मारतो.
मला 1000 रुपये द्यायना आणि मला 1000 रुपये द्यायना.
14,700 काहीतरी रुपये तुझ्या अकाउंटला आहे.
हा ना.
हा, मग आता असं कर, त्याच्यातलं ते 1500 मी तुझं खातं उघडा दिलं तर ते मला देऊन टाक रिटर्न.
आणि तुला काहीच नाही देणार.
मला हजार.
तू उलट टाकायचं, मला द्यायचं अजून.
मग आता ते काढायचे नाही का पैसे तुला?
आता नाही काढणार.
<laughs> ते आताच्या आता बदलून पडली.
आता ते तसंच ठेवते आणि काय करते, तू मला मनी बनवून दे.
होय. हा. कसलं म्हणे?
हा.
म्हणजे ते पैसा हातच नाही लावायचा, मी माझ्या पैशाने म्हणे म्हणून द्यायचं का? का त्या पैशात नाही?
हा, तुझ्या नाही.
तुला मी काय म्हणलं, 14,000 रुपये मी देतो, चल.
तुझ्या पैशाने मनी बनवून दे मला. मग काय काय
ए सुभाष, सुभाष,
काय हो?
फरक तुला म्हणलं बा, मला
हा,
दवाखान्यात जातो तिथं सर्टिफिकेट आणि ती तंगड मोडायची.
आई करीन करीन करीन, नाही केली जोडी तो.
काय करायचं होतं?
जोडी.
कसली जोडी?
या काही.
जोडीला कधी नाही म्हणलो तुला मी.
आणि काय तर नाही केली बाबा तो मग यांनी केली, भाऊनी केली.
मग कोणी केली? मग काय नवऱ्याने केलं म्हणून काय झालं तेव्हा? केलं तर चांगलं झालं की उलट.
आता नवऱ्याला हजार मुळे द्यायचे म्हणलं तसंच नाही काढायचं.
जोडी केवढ्याची गेली?
मग दिलं इथून माग.
जोडी केवढ्याची गेली?
तुम्हाला काय देऊ सारखं?
काय दिलं इथून माग काय?
होय काय?
मग काम करून सवरून घातलं तुम्हाला.
अय, जोडी केवढ्याची गेली?
गलासा पुरतं पैसे मागं होते कामाचे.
आम्ही काय?
हा.
जोडी केवढ्याची गेली बाहुनी?
लावले 2-4 हजार रुपये, 4,000, 4,500.
मग देऊन टाक ना त्यांचे रिटर्न 2,000 रुपये. अर्ध पैसे दे त्यांना रिटर्न.
कशाला देऊ मग?
का म्हणजे त्यांच्याकडे असल्यावर तू लगेच जोड्या बिड्या करून घे त्यांच्याकडून गोड बोलून, आणि आता स्वतःच्या खात्या होते मग द्यायचा 1000 रुपये द्यायला तुला जमत नाही.
मग भाकरी. मावा हात पाय दिसत नाही का भाकरी घालायला?
कोणाला भाकरी घातली?
भाऊला घातली, घालीत नाही.
कधी घातली? कधी घातली भाऊला भाकरी?
जसं कपाळात बशी फुटले तशी भाकरी घालते.
मग त्याला त्यांनी तुला सांभाळलं नाही का तो?
सांभाळलं तर मग काय, मी भाकरी घाली ते म्हणून सांभाळीत.
भाकरी घाली ती. भाकरी तर त्यांना कोणी घातल्या असत्या, मस्त कोणी घातल्या असत्या का भाऊ?
कोण नाही घालत. हा.
भाऊ, भाकरी तुम्हाला घातल्या नसत्या कोणी पण?
कोण नाही घालत भाकरी, कोण घालीन रोजच्या दिवसात?
हा, कोणी घातलं?
कोण झाली? माय पोर झाली.
इथून माग भाकर कोणाची खाल्ली? आता उभं झाली लेकरू हाय इथं म्हणून घाली ते, नाही तर आता पोर नसती तर मलाच घालावं लागलं असतं.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
सुनाला नाही टाइम, सुनाई पळती कामाला.
आणि
मग खा.
आईविषयी थोडं
सुनाई सकाळचं उरकलं की आपलं का निघाली कामाला, मग कोण तुकडा दे?
आईची रिॲक्शन कशी होती नक्की सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान जय किसान.